भक्त प्रल्हाद आणि गर्विष्ठ हिरण्यकश्यप. खूप वर्षांपूर्वी हिरण्यकश्यप नावाचा एक अत्यंत शक्तिशाली राजा होता. तो सोन्यासारख्या चमकणाऱ्या महालात राहायचा, पण त्याला स्वतःच्या शक्तीचा खूप गर्व होता. त्याला वाटायचे की तो संपूर्ण जगाचा स्वामी आहे. राजाने अमर होण्यासाठी ब्रह्मदेवाची कडक तपश्चर्या केली. त्याची भक्ती पाहून ब्रह्मदेव त्याच्यासमोर प्रकट झाले. राजाने त्यांच्याकडे एक विचित्र वरदान मागितले, ज्यामुळे त्याला कोणीही मारू शकणार नाही. राजाने मागितले, मला कोणताही माणूस किंवा प्राणी मारू शकणार नाही. मला घराच्या आत किंवा बाहेर मृत्यू येणार नाही. मला दिवसा किंवा रात्री मरण येणार नाही आणि कोणत्याही शस्त्राने माझा अंत होणार नाही. ब्रह्मदेवांनी तथास्तु म्हटले. हिरण्यकश्यपला प्रल्हाद नावाचा एक छोटा मुलगा होता. प्रल्हाद आपल्या वडिलांसारखा मुळीच नव्हता. तो खूप शांत, दयाळू आणि नेहमी देवाच्या भक्तीत मग्न असायचा. तो नेहमी ओम नमो नारायणाय असा जप करायचा. जेव्हा राजाला हे समजले की त्याचा मुलगा विष्णूची भक्ती करतो, तेव्हा त्याला खूप राग आला. त्याने प्रल्हादला बोलावले आणि विचारले, या जगात माझ्यापेक्षा मोठा दुसरा देव कोण आहे? प्रल्हादने नम्रपणे उत्तर दिले, भगवान विष्णूच सर्वात मोठे आहेत. राजाने प्रल्हादला मारण्याचे अनेक प्रयत्न केले, पण देव नेहमी त्याचे रक्षण करायचे. शेवटी राजाने आपली बहीण होलिका हिला मदतीला बोलावले. होलिकेकडे एक अशी ओढणी होती जी तिला आगीपासून वाचवायची. राजवाड्यात मोठी आग लावली गेली. होलिका प्रल्हादला घेऊन आगीत बसली, पण चमत्कार झाला. वारा सुटला आणि ती ओढणी होलिकेवरून उडून प्रल्हादच्या अंगावर आली. होलिका जळून गेली, पण प्रल्हादला काहीच झाले नाही. राजाचा राग अनावर झाला. त्याने प्रल्हादला एका खांबाकडे नेले आणि विचारले, कुठे आहे तुझा देव? या दगडाच्या खांबात आहे का? प्रल्हाद म्हणाला, हो, माझा देव चराचरात आहे, अगदी या खांबात सुद्धा. राजाने खांबावर जोरात गदा मारली आणि तो खांब मधूनच तडकून फुटला. त्यातून एक अतिशय भयानक आणि तेजस्वी रूप बाहेर आले, भगवान नरसिंह. त्यांचे शरीर माणसाचे होते, पण डोके सिंहाचे होते. वेळ संध्याकाळची होती, ना दिवस ना रात्र. नरसिंहाने राजाला उचलले आणि घराच्या उंबरठ्यावर नेले. त्यांनी राजाला आपल्या मांडीवर धरले आणि नखांनी त्याचा अंत केला. अशा प्रकारे ब्रह्मदेवांचे वरदानही पाळले गेले आणि गर्विष्ठ राजाचा पराभव झाला. राजाचा अंत होताच सर्वत्र शांती पसरली. भगवान नरसिंह शांत झाले आणि त्यांनी प्रल्हादला आपल्याजवळ घेतले. त्यांनी प्रल्हादच्या डोक्यावर हात ठेवून त्याला आशीर्वाद दिला. प्रल्हाद मोठा होऊन एक खूप चांगला आणि न्यायप्रिय राजा बनला. त्याने आपल्या प्रजेची मुलाप्रमाणे काळजी घेतली. या गोष्टीवरून आपल्याला शिकायला मिळते की सत्याचा आणि देवावरच्या श्रद्धेचा नेहमी विजय होतो.